एकदम रेडी बघ, हा शूट कर. अरे शंभू, हा नकली असल्यासारखं.
आपल्यासारखीच वाटली ना ती. हाय हॅलो नमस्कार, मी काजल आणि आम्ही सगळेजण आलेलो आहोत आबोलीच्या घरी आणि आता सगळ्यांचे जेवण झालेले आहेत आणि आम्ही सगळे चाललोय आता Zoo बघण्यासाठी. सो चला
चलो.
बसा. त्याला बसायचंय, दादाला बसता येत नाही ना ग तिकडून, म्हणून त्याला इथून बसला तर तो पुढे बसून गेला, त्याचं असं झालं. अं, तिथे प्रतीकची गाडी आहे, त्यांच्या गाडीत ते चाली जाणार आहेत आणि आता ही आमची गाडी आहे, आमच्या गाडीत आम्ही चार जण. हो, आम्ही सगळेजण आम्ही चारही जण बसून गेलेलो आहोत आणि ते चारही जण त्यांच्या गाडीत बसताय. झूच्या ठिकाणी आम्ही पोहोचलोय पण इतकी गर्दी आहे. आप्पाची गाडी बघा इथेच उभी आहे, आम्हाला मध्ये जायला जागाच नाही आहे. आम्ही बाहेर उतरून घेतलं आणि हे पण उतरून घेतले आबोली आणि ते पण आले, त्यांची गाडी लावायला जागा होऊन गेली. एक गाडी निघेल तेव्हा दुसरी गाडी मध्ये जाईल असा नियम आहे. आणि आज संडे आहे त्यामुळे प्रचंड गर्दी आहे.
आम्ही आलोय राजीव गांधी प्राणी संग्रहालय Zoo इथे. गर्दी, आज संडे, तिकिटासाठी रांग आहे.
आपण काढलंय ऑनलाईन.
प्रतीक मामाची कृपा. चला
कसे बसले लाल डोंगरावले. ए बघ तो दुसरा कसा गाय करतोय त्याला.
शंभू, मंकी पाहिले
काय शंभू
जातोय तो, बघितलं का? हे पा शंभू, आपण आता काय पाहिलं?
काय पाहिलं सांग?
काय पाहिलं?
मंकी.
मंती मंती.
काय पाहिलं? विसरू नको तू लगेच. का पाहिलं ना तो चालू
आई आली हळूहळू. आईकडनं काही चालणं होणार नाही मला असं वाटतंय. आता आम्ही बघणार आहोत साप, सर्पोद्यान.
तिथं बघतो, तिथून तोंड दाखवतोय. हे बघ कसा करतोय. हा स्नेक म्हणायचं त्याला. हा हा स्नेक स्नेक म्हणजे साप.
हे बघ, हा केवढा आहे बघ, दिसला का काजल?
हो माहिती दिली बघ, धामण आणि काय धामण आहे ते.
शंभूला झोप येते.
धामण आहे पण बिनविषारी आहे म्हणे. हो, दिसले कसा आणि कासाची गोष्ट आहे की नाही?
शंभू साप बघ, साप ये पुढे. हा अजगर आहे, अजगर. घोणस बघूया आता, घोणस. हे पहा, हा साप आहे, हे कात आहे त्याची, सापाची कात आहे, कात.
फुल गर्दी आहे.
हा
काजल, त्याने कात टाकली का?
टाकली.
कात टाकलेली कात आहे.
पुनर्जन्म होतो मग त्यांचा.
आणि बा आई झोपलाय. हाय शंभू, साप साप पाहिले की नाही?
चला, कुठे गेले बाकीचे सगळे माहित नाही. आम्ही आमचं आमचं पाहतोय आणि मगर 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 घुसलो होतो, पण मगर नाही, सापच होते. शंभूला नाही इंटरेस्ट आहे, त्यामुळे प्राणी बघायचे, साप वगैरे अजून माहीतच नाहीये ना, त्यामुळे इंटरेस्ट नाहीये असं आहे.
हा
आपल्यासारखी पडली आहे ना ती, पडली आहे,
हा नकली असल्यासारखी तो खरी आहे मगर.
खरी आहे ती, बघ ना,
सरक सरक हे बघ.
अगदी असं वाटेल नकलीच आहे.
हा खरी आहे मगर येते खऱ्या.
हा हा, एवढीशा ह्याच्यात ती पोहू नाही शकत एवढीशा पाण्यात.
हे बघ डोळा आला त्याची.
हा, आम्ही तो आला तर
पप्पा तर काही दिसतच नाही. हे आले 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 प्रतीकचे आई बाबा दिसले म्हणजे आपले बसले ते आता.
हे आले प्रतीकचे आई बाबा आले. झाले थकले थकले.
थकले थकले बसले बसले बाबा थकले. शंभू काय करतोय? आवली
आपा तो बघ कसा करतोय वरचा. नाही हे बघ हे बघ हे बघ कसा करतोय जीभ.
अरे शंभू अरे बघ हे बघ, हे बघ साप बघ साप.
ना आम्ही फक्त इकडे तिकडे गर्दी आहे म्हणून चला इथे आहे का मोर वगैरे काय दिसलं नाही. म्हटलं माझ्या भाऊला एक तरी प्राणी दाखवा म्हणजे तो खुश होईल. त्याने फक्त माकड पाहिलेत नाही तर तो फक्त विचार करायचा हे फिरतायत आणि मला पायी फिरवत आहे, झोपूही देत नाही काही नाही. वा छोटू, इकडे बघा इकडे बघा, तू पण जा इकडे.
हे पाहिजे अस्वल आहे, खूप लांब आहे पण हे काळ्या रंगाचं दिसतंय का तुम्हाला? आता नाही बोलली तू
काय?
अस्वल पाहिल्यावरती की घरी अस्वल पाहिलेलं आहे म्हणून.
कारण घरी मी एक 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 प्राणी बघते, प्राणी संग्रहालय. अस्वल पाहिला मी, स्वतःला वाघीण मी.
हा हो हो
हा, आणि आणि ते ते रंग बदलणारा सरडा नसतो का, तो बघ सरडा.
चलो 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 चलो.
दिसलाय.
आपा बिबट्या.
हे बघ तो चाललाय. हा काय हा काय चाललाय.
क्लिअर नाही दिसत आहे, पण दिसतंय. शंभू कुठे गेला? शंभूला शेवटी आप्पाने बा असं धरून ठेवलंय. दिसला का रे? हा चला, हात धरून धरून त्याला चालवून थकून गेला तो.
तुझा भाग बोल.
जबरदस्त हा. कसला डेंजर आहे ग.
हे पाहिजे ते वाघ दिसतोय. अह, वाघ दिसला का? ए काजलला बोला. हो ए काजल, बघ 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 बघ, क्या बात है. ओ हो क्या बात है. वा रे वा,
कुठे आहे काजल?
वा रे वा.
हो माय गॉड.
ये ये ये. आ.
एक मुने हाय कर, एक मुने हाय कर, हाय कर म्हणे.
हे बघ, काय ओ हो ओ हो, क्या बात है.
Tiger.
हे बा हे बा हे बा, ए काजल इकडे इकडे, क्या बात है. अरे किती जवळून पाहिला, वा.
हे माय गॉड, कसला दिसतोय. चल इकडे इकडे आता.
जे काही आम्हाला ना तिकिटाचे पैसे लागलेत ना, सब वसूल हो गया.
सब वसूल हो गया.
एक Tiger देख के सब वसूल हो गया. अरे इतका मस्त फिरतोय तो, इतका मस्त आहे ना की आमच्या मागेच आहे मस्त.
आणि जवळून एकदम छान.
चला आता पुढे हत्ती आहे, व्हाईट Tiger आहे पुढे. चलो <laughs> मस्त चाळीस रुपये वसूल झालेत आमचे.
आता आता दुसरं दाखवतो तुम्हाला.
अबोली कुठे?
व्हाईट आहे इथे इथे इथे, हे बघ.
काय माझ्या पुढे
अरे वा इकडे ये ना म्हणा बाबा.
हा हा येईल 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 येईल.
येईल तो येईल,
व्हाईट Tiger आहे.
येईल तो येईल.
आला का?
आला.
हा, तो भारी एकदम.
हा हा थांबा थांबा.
चला लवकर येतात ना आज.
हा रेअर असतो एकदम रेअर असतो.
शंभूला दाखव ना.
Tiger
दाखवला.
व्हाईट Tiger आहे ना हा, जरा भाव खातोय हा. इथल्या तिथल्या तिथे शतपावली करून राहिलाय. ये ना रे बाबा, आम्ही थांबलोय, तुझी वाट पाहतोय तुला बघण्यासाठी. दिसेल हे बघा,
आला आला. तू थ्री एक्स ठेव, थ्री एक्स.
हा प्रतीक कुठे गेला?
आला रे भाई, आ गया ये.
परीक्षा पाहिल्यानंतर थोडा पुढे आला तर आता चालला लगेच. मला बघा कशी मान खाली वाकून चालायला लागतं आता.
हो दगडाच आहे. हो चाललंय.
शूट कर, शूट कर, शूट कर. अबोली वाकू नको.
नाही थोडं वाकावं लागणारच आहे. तू तर वाकाच खाली, भाऊ आहे तुझ्याजवळ. हा
आता ते हो पण अँटोलोप आणि डिअर मध्ये फरक काय?
काय म्हणताय याला? अँटलोप.
अँटोलोप आणि तिकडे डिअर आहेत सगळे दिसतात का?
हा तिकडे
हा त्या साईडला आहे, तिकडे मागे मागे मागे.
हे हरिण आहे, अँटोलोप आहे.
वाटला वाघ.
वाघाने एकदम मस्त बाईट दिला.
आणि व्हाईट Tiger.
पण हा
हे प्राणी सगळे ग्लास वापरत नाही ना, तोंडाने पितात, म्हणून त्यांनी ग्लास ठेवले नाही.
हा <laughs> पाणी.
तुम्ही इथे येऊन स्वतःला मनुष्य प्राणीच आहात ना आपणही.
आता बघा आमचा आमचा वाघ कसा पाणी पिल बघा आता.
हा बघा बघा, चला.
चल आणि पाणी पी.
इथे ना, इथे पाणी आहे पण पाणी प्यायला ग्लास नाही. शेवटी असं तोंड लावून प्यावं लागतंय.
बस.
आहा मस्त.
हे पहा हरिण
तर मला कसं कळणार ते?
असतात.
हिरवे आणि ऑरेंज ऑरेंज कलरचे असतात ते थोडेसे.
हा ठिपके असतात. हे लहान आहे म्हणून शिंगणी आलेलं याला.
आणि ते सिंग ते आलेले बसलाय बघ तिथे.
तेव्हा ते शिंग आलेला पुढे बसले. हे पाहिजे बसले. शंभू हे बघ,
पाहिलं त्याने त्यांचे पोरं म्हणते काय भेटे ते.
नीलगाय नीलगाय.
हा
नीलगाय.
काय अम्माची बेटी ही अम्मा खाली उभा.
शंभू हम्मा बघ, हम्मा. नीलगाय नीलगाय. चिंकारा आहे, हरण हरणासारखं दिसतं पण हरिण नाहीये ते.
हा चला चला. शंभू आणि त्याची आत्याबाई टाकून गेले.
फक्त गोल राऊंड बनवत नाही मारू तू. मी धरते मग.
प्रतीक तिला उचल अरे. तू खाली बसू नको म्हणजे झालं. हो आलाय तिकडे.
ए अबोली
आबोली lion आहे lion, तिला बोलव ना, ती तिकडे, तिला बोलव इथे. हा शेर निघाला. आता आम्हाला मोठा करू दे ना, झूम करू दे ना.
शेर
किती चांगली जागा
इकडे यायला पाहिजे, पुढे यायला पाहिजे.
आयो तिकडे जाऊन पाहून आली.
ना गेली. तुला मी म्हण
हे बघ, हे बघ, हे बघ, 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 बघ. दिसतोय सगळ्यात डेंजर आहे हा. हो lion lion. वाघ सुद्धा, वाघाची पण फाटते. आला आला आला, काहीतरी पकडायचंय त्याला, काहीतरी पाहायचंय त्याला.
काहीतरी दिलंय. हा
शंभू तो बघ कसं पळतोय बेटा. Tiger बघ ना, वेड्या, lion बघ ना. किती
शंभू बघ तुझा हत्ती, हे बघ हत्ती दिसला का? हत्ती दिसला शंभू? हत्ती बघ कसा करतोय.
बोल देख देख गोलू देखा कैसा डेंजर elephant. बंद कर दिया उन्होंने. दुसरी काम
Zoo limits end, हद्द समाप्त. चला चला. सिंह बघितला, पांढरा वाघ, त्यानंतर वाघ बघितला, मस्त मजा आली. हत्ती पण बघितला. आमच्या शंभू राजांना हत्ती आवडतो. आम्ही हत्ती आता आमचं फक्त राहिलंय काय राहिलंय,
काय आजी आजोबा
काय राहिलंय बघायचं आता फक्त कोल्हा.
बघायचं काय राहिलंय?
आजी आजोबा
<laughs> नाही नाही, कोल्हा बघायचा राहिला आहे, नीलगाय बघितली, भरपूर प्राणी बघितले, छान वाटलं. आणि आमचे शंभू राजे झोपून गेलायत, पप्पाच्या खांद्यावर झोपून घेतलंय. आणि इथे आहेत कोल्हा.
बाहेर आला बघ, आला बघ.
हा दिसला दिसला. सोड सर, तू सर. कोल्हा आहे कोल्हा.
गेला की नाही?
जागा असताना शंभू प्रतीक मामाकडे जात नाही. शेवटी झोपला आहे आणि प्रतीक मामाने घेतलंय. जाऊन एक तास झाला आम्हाला. हा पुढेच यायला तयार नाही, इथल्या इथेच फिरतोय. सगळेजण म्हणताय चला, अर्धा तास झाला तिथेच फिरतोय तो. चला प्रतीक मामा चला.
आता कसलं डेंजर
मस्त आहे दिसायला. वा
आला तो परत आला.
छान बसला होता तो, पुन्हा उठला आणि फिरायला लागलाय. आले आला आला आले. बोल.
आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवत आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बिचारा आमचा शंभू झोपून गेलेला आहे. आम्ही सगळे प्राणी पाहिले, तुम्ही पण तो व्हिडिओ पाहिला असेलच, नसेल पाहिला तर परत एकदा मागे जाऊन पाहून घ्या. Thank you so much.
आणि आम्हा दोघं प्राण्यांना लाईक करा बर का.